नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. सरकारी कार्यालयातील कागदपत्रांच्या ढिगाऱ्यात हरवणाऱ्या फाईल्स, अनावश्यक दिरंगाई आणि अपारदर्शक कारभारावर अखेर पूर्णविराम देण्यासाठी Ulhasnagar महानगरपालिका डिजिटल क्रांतीच्या दिशेने आगेकूच करत आहे. महापालिका प्रशासनाने आता ई ऑफिस प्रणालीची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली असून प्रत्येक विभागाला आपले प्रशासकीय काम डिजिटल पद्धतीने करण्याचे बंधनकारक आदेश देण्यात आले आहेत. महापालिका आयुक्त manisha awhale यांनी या उपक्रमाला वेग देत पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत महापालिकेच्या संपूर्ण कामकाजाचे शंभर टक्के डिजिटलायझेशन करण्याचा सक्त आदेश दिला आहे. यासोबतच ई ऑफिस प्रणालीच्या अंमलबजावणीत ढिलाई दाखवणाऱ्या विभागांवर शिस्तभंगाची कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकांनी ई ऑफिस प्रणाली लागू करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. मात्र Ulhasnagar महापालिकेतील अनेक विभाग जुन्या पद्धतीवर अडून बसल्याने आयुक्तांनी नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेतील एकवीस विभागांनी ई ऑफिस प्रणालीचा वापर सुरू केला असला तरी उर्वरित विभाग अजूनही कागदी नोंदीवरच अवलंबून आहेत. त्यामुळे पंधरा मार्चपर्यंत शंभर टक्के ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करावी, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट आदेश देण्यात आला आहे. महापालिका आयुक्त manisha awhale यांनी स्पष्ट केले आहे की पंधरा मार्चपर्यंत सर्व विभागांनी आपले कामकाज पूर्णपणे ई ऑफिस प्रणालीवर आणले पाहिजे. प्रत्येक विभागाने साप्ताहिक, पंधरवडा आणि मासिक अहवाल माहिती तंत्रज्ञान विभागाकडे सादर करणे बंधनकारक असेल. दररोज गुगल शीटवर ई ऑफिस कामकाजाचा अहवाल भरावा लागणार. त्यावर प्रशासनाचे नियमित निरीक्षण ठेवले जाणार आहे. आदेश न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर maharashtra महानगरपालिका अधिनियम, नागरी आणि सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत कठोर कारवाई केली जाईल, अशी स्पष्ट ताकीद देण्यात आली आहे. Ulhasnagar महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीत डिजिटल परिवर्तन होत असून ई ऑफिस प्रणालीमुळे नागरिकांना जलद, पारदर्शक आणि प्रभावी सेवा मिळणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या प्रशासकीय प्रक्रियेत गती येऊन कामचुकार प्रवृत्तीवर आळा बसेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ई ऑफिस प्रणालीचे काही प्रमुख फायदे देखील सांगण्यात आले आहेत. त्यामध्ये प्रशासकीय प्रक्रियांना गती, कोणतीही फाईल आता दिवसानुदिवस टेबलवर पडून राहणार नाही, ती ठराविक कालमर्यादेत मार्गी लागेल. पूर्ण पारदर्शकता, कोणतीही फाईल कोणाकडे आहे, किती दिवस प्रलंबित आहे याचा ट्रॅक ठेवता येईल. दस्तऐवजांचे संरक्षण, कोणतीही माहिती हरवणार नाही, संगणकीकृत स्वरूपात ती कायमस्वरूपी संरक्षित राहील. कारभारात जबाबदारी, कोणत्या अधिकाऱ्याने दिलेल्या मुदतीत काम पूर्ण केले किंवा नाही याची संपूर्ण माहिती ऑनलाईन ट्रॅक केली जाईल. नागरिकांना जलद सेवा, रहिवाशांच्या अर्ज व कामे त्वरित मार्गी लागतील, त्यामुळे त्यांना दिरंगाईचा त्रास होणार नाही.